आळजापूर खून प्रकरणातील आरोपीच्या आवळल्या मुसक्या न्यायालयाने सुनावली चार दिवसाची पोलीस कोठडी बार्शी तालुक्यातील आलजापूर येथे किरकोळ वादातून दिनांक एकतीस मार्च रोजी अमोल आग्रे वय अठ्ठावीस वर्ष या तरुणाचा खून झाला होता या प्रकरणी मयूर दराडे वैराग गुन्हा दाखल करण्यात आला होता संशयित आरोपी फरार झाल्याने त्याच्या शोधासाठी वैराग पोलीस स्टेशनचे डीबी पथक एल सी चे पथक आणि उपविभागीय पोलिस अधिकाऱ्यांचे एक अशी तीन पथके आरोपीचा शोध घेत होती काल दिनांक तीन एप्रिल रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास मयूर दराडे याला हडपसरीतून वैराकच्या डीबी पथकाने ताब्यात घेतले ही कारवाई वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस सब इन्स्पेक्टर प्रताप सिंह जाधव पोलीस कॉन्स्टेबल आकाश पवार पोलीस कॉन्स्टेबल परजने यांच्या या पथकाने केली नमस्कार कुंदन गावडे वैराग पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी वैराग पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक एकशे चौतीस पब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम एकशे तीन अंशात व इतर या अन्वे खुनाचा गुन्हा दाखल होता सदर गुन्ह्यामध्ये यातील आरोपी मयूर दराडे हा घटना झाल्यापासून फरार होता आरोपीदास काल रोजी आमच्या वैरापुल था, ठा पोलीस ठाण्यातील पथक पोलीस उपनिरीक्षक श्री जाधव आकाश पवार व पर्जने या पथकाने काल रात्रीला ताब्यात घेतलेला आहे आणि गुन्ह्यात अटक केली आहे आज रोजी सदर आरोपीदास मान्य न्यायालयात पोलीस कोठडी रिमांड करता हजर करण्यात येणार आहे Ini kudus tapas calon wahai. Terima kasih.